चैत्र नवरात्र दोन हजार पंचवीस म्हणजेच गुढीपाडवा पासून ते रामनवमी पर्यंत करा ही कुलदेवतेची आणि प्रभू श्री रामांची सेवा. हाय नमस्कार, मी गायत्री पाटील तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आता चैत्र शुक्ल प्रतिपदा ते चैत्र शुक्ल नवमीपर्यंत म्हणजेच रामनवमीपर्यंत आपल्याला चैत्र महिन्याचा उत्सव साजरा करायचा आहे. कारण आता लवकरच चैत्र नवरात्र आपली सुरू होत आहे. संपूर्ण वर्षभरामध्ये चार नवरात्र असतात, पण यामध्ये सुद्धा दोन गुप्त नवरात्र असतात आणि दोन मध्ये एक शारदीय नवरात्र आणि एक असते ती म्हणजे गुप्त नवरात्र. शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्रामध्ये कोणता फरक आहे? पण जेव्हा आपण चैत्र नवरात्र आपण साजरी करत असतो तर यामध्ये जी आपली मानसिक अडचण आहे, जी शारीरिक कष्ट आहेत आणि आपल्याला आध्यात्मिक विकास जर व्हावा वाटत असेल तर चैत्र नवरात्र यासाठी आपण साजरे करत असतो. आणि शारदीय नवरात्र ही संसारिक अडचणी दूर करण्यासाठी साजरी केली जाते. आता या वर्षी चैत्र नवरात्र ही तीस एप तीस मार्च दोन हजार पंचवीस पासून म्हणजेच काय तर शुल्क चैत्र शुक्ल प्रतिपदा गुढीपाडवा ते रामनवमी पर्यंत चैत्र शुक्ल नवमी सहा एप्रिल पर्यंत आपल्याला राम नवरात रामनवरात्री आणि चैत्र नवरात्री दोन्हीही सेवा करून साजऱ्या करायच्या आहेत. चैत्र नवरात्रीला सुद्धा काही घरांमध्ये घटस्थापना केली जाते किंवा काही घरांमध्ये फक्त शारदीय नवरात्रामध्येच घटस्थापना केली जाते. ज्यांच्याकडे जर घटस्थापनेची पद्धत असेल तर तुम्ही सुद्धा करू शकता. तर ह्या चैत्र नवरात्रात ज्या पद्धतीने शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो आणि त्यामध्ये देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते, त्याच पद्धतीने आपल्याला चैत्र नवरात्रामध्ये सुद्धा अशाच प्रकारे आपल्याला साजरा करायचा आहे. तर ह्या वर्षी सुद्धा आपल्याला तीस मार्च पासून ते सहा एप्रिल पर्यंत आपल्याला चैत्र नवरात्र हा उत्सव साजरा करायचा आहे. या वर्षी द्वितीया आणि तृतीया तिथी एकाच दिवशी अस-, असले आलेली आहे, म्हणून हा संपूर्ण सेवेचा कालावधी पूर्ण आठ दिवसांचा असणार आहे. तर आपल्याला आपल्या आई भगवतीची, आपल्या कुलदेवतेची सेवा करणं संसारिक माणसा माणसांच्या आयुष्यामध्ये खूप जास्त गरजेचं आहे. बऱ्याच लोकांना आपली कुलदेवी सुद्धा माहीत नाहीये. ज्यांना आपली कुलदेवी माहीत नाही आहे त्यांनी जवळच्या केंद्रात जाऊन त्याबाबतची माहिती घेऊन नक्कीच सेवा करावी. ज्या पद्धतीने बऱ्याच घरांमध्ये घटस्थापना केली जाते म्हणून त्या दिवशी सगळ्यात विधी केल्या जातात, पण आपल्याकडे घटस्थापना केली जात नाही म्हणून आपण अखंड दिवा तर या नवरात्रीच्या कालावधीमध्ये प्रज्वलित करायचा आहे. घटस्थापना नाही होत म्हणून काय, तर आपण आपल्या देवघरांमध्ये मंगल कलशाची स्थापना करू शकता. म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी मंगल कलश स्थापन करावा.
मंगल कलश स्थापन करून अखंड दिवा लावावा. दिवा जरी शांत झाला तरी घाबरायचं कारण नाही. देवीची माफी मागून परत दिवा प्रज्वलित करू शकतात. आपण आपल्याला आता आपल्याला आज सेवा काय करायची आहे तेच आपण बघणार आहोत. या नवरात्रीमध्ये, या नवरात्रीच्या कालावधीमध्ये जेवढी जमेल तेवढी आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा करून आपण आपल्या आयुष्यातील अडचणींवर मात करायची आहे. ज्या पद्धतीने आपण शारदीय नवरात्रांमध्ये देवीच्या नऊ रूपांची सेवा करत असतो, नऊ रूपांची पूजा करत असतो, त्याच पद्धतीने चैत्र नवरात्रांमध्ये सुद्धा देवीच्या नऊ दुर्गा रूपांची सुद्धा आपल्याला पूजा करायची असते, सेवा करायची असते. अतिशय प्रभावी ग्रंथ म्हणजे आपला दुर्गा सप्तशती ग्रंथाचे आपल्याला पारायण करायचे असते. आपण केंद्रामध्ये चैत्र चैत्र शुल्क प्रतिपदा म्हणजेच आपला आपलं नवीन वर्ष गुढीपाडव्याने सुरुवात होते, तर ते चैत्र पौर्णिमापर्यंत दररोज देवीचे पाठ होतात. या सामूहिक सेवेमध्ये जर तुम्हाला सेवा करण्याची संधी मिळाली तर नक्कीच करा, कारण सामूहिक सेवेचा फळ हे सुद्धा तितकंच मोठं असतं. आणि जर केंद्रामध्ये जात जात नसाल किंवा जाणं शक्य होत नसेल तर या आठ दिवसांच्या कालावधीमध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाचे आठ दिवसांचं आठ पारायण किंवा तीन पारायण किंवा एक पारायण आपल्या घरात तरी झालंच पाहिजे. आई भगवतीची खूप सुंदर अशी सेवा आहे. या नवरात्रीच्या काळामध्ये घरामध्ये मांसाहार, धूम्रपान, मद्यपान असा कुठलाही आहार करू नये. संकल्पयुक्त पारायण केलं तर अजूनच छान अनुभव तुम्हाला मात्र नक्कीच येतील. पण अगदी तुम्हाला संकल्प करून जर सेवा करणं शक्य होत नसेल तर काहीच हरकत नाही. आपण स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करतो, अगदी त्याप्रमाणे एका बैठकीतच हे दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करणं आवश्यक आहे. आता बऱ्याच लोकांना प्रश्न असतो का हा ग्रंथ कुठून वाचायचा, तर दिव्य कवच पासून ते दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण वाचायला सुरुवात करायची आहे आणि अगदी क्षमा प्रार्थनापर्यंत वाचन करायचं असतं. ज्यांना रोज पूर्ण पाठ करणं शक्य होत नसेल त्यांनी अगदी दररोज दोन दोन अध्यायाचं पठण करायचं आणि शेवटच्या दिवशी पूर्ण क्षमा प्रार्थना म्हणून पाठ संपवायचा. आणि छान असा आपला मंत्र आहे जो ओम ह्रीं ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवार नवार नवमंत्राचा एक माळ तुम्हाला आठ दिवस तरी पठण करायचे आहे. आठ दिवस पारायण केले तर आई भगवतीची कृपा तुमच्यावर राहीलच, पण जर नाही शक्य झालं तर एक पारायण तरी करा. अजून ज्यांना दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करा. अकरा वेळा रोज दुर्गा सप्तशतीमध्ये आपण ज्याप्रमाणे दिव्य कवचम रात्री सुक्तम जेव्हा आपण पठण करत असतो तेव्हा आपले विविध आजार, विविध समस्या या स्तोत्रांनी कमी होतात. दुर्गा सप्तशती ग्रंथाचे जर तुम्ही रोज पाठ केला तर तुमच्या विविध अडचणींवर रामबाण उपाय आहे. विविध अडचणी तुमच्या मार्गी लागतील, प्रश्न सुटतील. या नवरात्रीच्या काळात देवीची ओटी भरणे, कुंकुमार्जन करणे तितकेच महत्त्वाचं आहे.
ज्या घरामध्ये देवीचा फोटो असेल, देवीची टाक असेल त्यांनी सुद्धा त्या नवरात्रीच्या काळात कुंकुमार्चन करावं किंवा ज्यांच्याकडे स्त्रीयंत्र असेल त्यांनी आवर्जून स्त्रीयंत्रावर कुंकुमार्चन करावं. माता लक्ष्मीचा फोटो असेल तर मूर्ती असेल तर टाक असेल, देवीचा फोटो मूर्ती असेल तर त्यांच्यावर सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. सिद्ध कुंजिका स्तोत्र काहीही शक्य झालं नाही तर दररोज अकरा वेळा किंवा आठ वेळा जो हा स्तोत्राचं पठण करत असतो याला दुर्गा सप्तशती पाठाचं फळ मिळत असतं. या आठ दिवसांमध्ये एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा वेळा आपल्याला महालक्ष्मी अष्टकम, आपलं महालक्ष्मी व्रताचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये दिलेलं आहे, तर महालक्ष्मी अष्टकमाचं आवर्जून पठण करायचं आहे. नमस्ते अस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रा गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. अतिशय सुंदर आहे. ही झाली कुलदेवतेची सेवा. या नवरात्रीच्या काळामध्ये जास्तीत जास्त तुम्हाला कुलदेवीची जी सेवा करायची आहे. महिलांनी मात्र आवर्जून ही कामे तुम्हाला करायची आहे. गावाला जायचं, या सर्व गोष्टी कामं आहेत त्या सर्व गोष्टी बाजूला ठेवून आधी सेवा करा. खूप छान अनुभव तुम्हाला या नवरात्रीच्या काळामध्ये येईल. जमेल तेवढं जमेल तेव्हा ही सेवा करा या आठ दिवसांमध्ये. आणि आपल्याला आपल्या कुलदेवतेची सेवा करणं, तिचा कुलाचार करणं, कुलधर्म कुलधर्म करणं ही आपल्याला काळाची गरज आहे. कारण चैत्र नवरात्रामध्ये आपण जेव्हा आपल्या कुलदेवतेची उपासना करतो तेव्हा आपले बरेच कामे मार्गी लागतात. नोकरीचे प्रश्न, विवाहाच्या समस्या, पैशांच्या अडचणी, म्हणून आपल्याला दररोज सेवा करणं आपल्याला आपल्या या काळाची गरज आहे. पण आपल्याला दररोज नाही शक्य होत, म्हणून या नवरात्रीच्या काळामध्ये तरी आपल्याला भरपूर सेवा करणं अगदी महत्त्वाचं आहे. महिलांनी आवर्जून करा. ज्या पद्धतीने चैत्र नवरात्र असते त्याच पद्धतीने रामनवरात्र सुद्धा असते. तर चैत्र शुल्क प्रतिपदा ते चैत्र शुल्क नवमी म्हणजेच रामनवमी पर्यंत प्रभू श्री रामांचा जन्म या दिवसांमध्ये कमीत कमी एक वेळा तरी रामरक्षांचं पठण करा. रामरक्षा ज्या महिला गर्भवती आहेत त्यांनी आवर्जून पठण करा. खूप प्रभावशाली ही सेवा आहे. रामरक्षा त्यांच्यामध्ये खूप ताकद आहे. एखाद्या व्यक्तीच्या आजारावर आपण प्रभू श्री रामांना आपण प्रार्थना करत असतो का माझ्या शरीरातील प्रत्येक अवयव यांच्यासाठीच ती प्रार्थना असते. रामरक्षा एक वेळा, अकरा वेळा, तुम्ही कितीही वेळा पठण करू शकता. एक ते आठ पर्यंत रामरक्षा आहे आणि नवव्या ओवीपासून मात्र फलश्रुती असते, तर ती आपल्याला पठण करायची आहे. या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला ती रामरक्षा सिद्ध करायची असते, कारण आपण प्रभू श्री रामांना विनंती करत असतो, एकदा एकदा तरी रामरक्षा पठण करा आणि रामनवमी नंतर ते आपल्याला आपल्या पठणात आणायचं असतं. म्हणून दररोज आपल्याला रामरक्षा पठण करण्याचा प्रयत्न करा. आपल्या घरामध्ये रामरक्षा पठण करणं आपल्या मुलाबाळांसाठी, सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्या मुलाबाळाने रामरक्षा पठण करणं अतिशय सुंदर सेवा आहे, तेवढीच ती प्रभावी सुद्धा आहे. रामरक्षा हे छोटं मोठं स्तोत्र नाहीये, त्याची ताकद खूप जास्त मोठी आहे. दररोज मुलांकडनं रामरक्षा पठण करणं आवश्यक आहे आणि आजच्या काळाची गरज सुद्धा आहे. दररोज संध्याकाळी सात वाजले का रामरक्षा तुम्ही पठण करा, म्हणजेच मुलांना आपोआप त्यांची चांगली सवय लागेल. ह्या सेवेने कोणत्याही या सेवेला कोणत्याही अटी किंवा नियम नाहीये. सेवा कोणीही करा, जास्तीत जास्त सेवा करा. आजचा ब्लॉग इथे सेंड करते. लवकरच भेटेल एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.